लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सांगलीतून विशाल पाटील हे अपक्ष म्हणून निवडून आले. सांगलीचे खासदार विशाल पाटील हे तासगावमधील एका आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या वक्तव्यानुसार येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठेमहांकाळ या ठिकाणी तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून शरद पवार गटातील स्वर्गीय नेते गृहमंत्री आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र खासदारांच्या वक्तव्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात आता वेगळीच चर्चा रंगू लागली. पण नेमकं काय घडलं होतं हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होण्याची चिन्ह आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होणार आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी देखील आगामी विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या सोबत राहण्याचं जाहीर केले. लोकसभेला जसा अजित घोरपडेंशिवाय पर्याय नाही तसा विधानसभेला देखील अजितराव घोरपडेशिवाय पर्याय नाही अशा शब्दात खासदार विशाल पाटलांनी अजित घोरपडे यांच्याबरोबर राहणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. निवडणुकीचे पडघम आता वाजू लागलेत. याच पार्श्वभूमीवर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात रोहित पाटील व माजी खासदार संजय पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली. मात्र या मतदारसंघातही ही दोन्ही घराणी आता नको म्हणून तिसऱ्या आघाडीनं शक्ती प्रदर्शन करण्यास सुरुवात केली आणि त्याचाच एक भाग म्हणून नुकतेच तासगाव तालुक्यातील सावर्डे येथे खासदार विशाल पाटील आणि माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आघाडीच्या माध्यमातून लोकांसमोर पर्याय उभा करण्याचा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात प्रयत्न सुरू करण्यात आला. ही तिसरी आघाडी दोन्ही कुटुंबासाठी मात्र आगामी विधानसभेच्या तोंडावर डोकेदुखी ठरणार आहे. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. नुकत्याच तासगावमध्ये झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात माजी खासदार संजय पाटील यांनी प्रभाकर पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवत असल्याचं सूतोवाच केलं. त्यामुळं ही निवडणूक आबा काका या पारं या परंपरागत प्रतिस्पर्धी गटातच होण्याचे संकेत आहेत. गेली अनेक वर्ष तासगाव कवठेमहांकाळची आमदारकी स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या घरातच आहे आणि त्यांच्या विरोधात स्वर्गीय दिनकर आबा पाटील यांचा तसेच माजी खासदार संजय पाटील यांचा गट निवडणुकीत उतरत होता. अंजनी म्हणजे आर आर पाटील आणि चिंचणी म्हणजे संजय काका पाटील या दोन्ही गावच्या नेत्यांनीच आजपर्यंत तालुक्यात आणि मतदारसंघाचं राजकारण केले. दोन्ही घराणी सोडून इतर कोणालाही मतदारसंघात काम करण्याची संधी मिळाली नाही अशी भावना आता काही नेत्यांमध्ये वाढली.
राष्ट्रवादीनं रोहित पाटील यांची उमेदवारी आधीच जाहीर केली आहे. त्यामुळं गेल्या चार पाच वर्षापासून रोहित पाटील यांनी मतदारसंघातील गावांचा संपर्क वाढवलाय. नेते मंडळींशी त्यांचा चांगला संबंध आहे. विक शिवाय विकास कामात ते पुढे असतात. लोकसभेतील शरद पवार गटाच्या चांगल्या निकालामुळं रोहित पाटील यांचा आत्मविश्वास वाढलाय. तसंच माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनाही भावी आमदार म्हणून ओळखलं जातं. दोन्ही तालुक्यातील गावं आणि वाडी वस्तीवर प्रभाकर पाटील पोचलेत. विविध विकास कामांचा पाठपुरावा प्रभाकर पाटील यांनी केलाय. संजय काका पाटील यांच्या पराभवाला न डगमगता पुन्हा विधानसभेला यश मिळवण्यासाठी ते जोमानं कामाला लागले. त्यातच आता अजित घोरपडे यांचे चिरंजीव राजवर्धन घोरपडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कदाचित तिसऱ्या आघाडीचे तेच उमेदवार असतील असंही बोललं जात आहे. सध्या राजवर्धन दूध संघाची आणि विविध सहकारी संस्थांची जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांचा लोकसंपर्क चांगला आहे. व्यवसाय, राजकारण, समाजकारण यामध्ये ते सातत्यानं अग्रेसर असतात. विकास आघाडीचे स्वाभिमानी कार्यकर्ते ही त्यांची जमेची बाजू आहे. लोकसभेत विशाल पाटील यांच्या विजयामुळं घोरपडे गटाचा आत्मविश्वास वाढलाय. पण इतकं सगळं असूनही तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात सध्या बेरोजगारीचा प्रश्न गंभीर आहे. आर आर पाटील व संजय पाटील कुटुंब एकाही बेरोजगाराच्या हाताला काम देऊ शकलं नाही असा आरोप आता होत आहे. मतदारसंघात एकही औद्योगिक वसाहत, सहकारी संस्था, बँक अथवा मोठे व्यवसाय नाहीत. संस्था, बँक अथवा अन्य मोठे उद्योग उभारण्यात हे दोन्ही नेते अपयशी ठरले आहेत अशी टीका आता होत आहे. त्यामुळे तासगाव कवठेमहांकाळची सत्ता या दोन्ही कुटुंबापासून हस्तगत करण्यासाठी तिसऱ्या आघाडीनं कंबर कसली आहे. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये.